नमस्कार, मी doctor Nivedita Chevale from Santulan Family Wellness Clinic. I am a general physician and Panchakarma consultant. आपण पंचकर्माची माहिती बघत होतो, तर आजच्या भागामध्ये मी तुम्हाला नस्याबद्दल माहिती सांगणार आहे. पहिली गोष्ट तर नस्य म्हणजे काय? नस्य म्हणजे कुठलंही औषधी तेल किंवा अर्क किंवा काढा नाकाच्या मार्गाने ॲडमिनिस्टर कर किंवा सोडणे. ठराविक पोझिशन असते त्याची. तुमचं डोकं थोडंसं लोअर लेवलला असतं, ते इथे जे आपल्या डॉक्टरांच्या देखरेखीखाली केलं जातं आणि नाकातून टाकणारं औषधे मेंदूपर्यंत पोहोचावं ही जी क्रिया आहे याला म्हणतात नस्य. नासा ही शिरसोद्वारम असं आयुर्वेदात म्हटलेलं आहे, म्हणजे नाक हे आपल्या मस्तिष्काचा दरवाजा आहे. तर मेंदू शांत ठेवण्यासाठी, तणाव कमी करण्यासाठी, सतत ॲलर्जी रायनायटिस ज्यांना असतो, सतत सायनोसायटिस ज्यांना असतो, सतत केस गळती ज्यांना असते किंवा काही जणांची निद्रानाश म्हणजे वर्षानुवर्ष ज्यांना झोप येत नाही, या सगळ्यांसाठी नस्य हा अतिशय सुंदर प्रकारचं हे पंचकर्म आहे. आणि हे एकवीस एकवीस दिवस आपण पेशंटला देतो. आधी आपण इथे शिकवतो, नंतर आपण घरी तेलं देतो आणि तुम्ही ते घरी करू शकता. तुमचा मेंदू शांत होण्यासाठी, फ्रेश वाटण्यासाठी आणि व्याधी निवारण करण्यासाठी फार चांगला उपक्रम म्हणजे नस्य चिकित्सा आहे. दिवसाची सुरुवात नस्याने करा आणि त्याची एनर्जी दिवसभर अनुभवा. धन्यवाद.